एक उन्हाळ दिवस. सकाळी सकाळी ओंकार कुठेतरी निघून गेला होता. किंजलला काहीच कल्पना नव्हती. ह्या 1.5 वर्षात बरंच काही बदललं होतं. ऋतुजाची दुसऱ्या गावाला बदली झाली होती आणि दिशाचं लग्न झाल्यानंतर किंजलला एकट्या फ्लॅटवर करमत नव्हते, त्यामुळे ती मृणाल आणि ओंकारसोबत राहायला गेली होती. मृणाल किट्सला घेऊन त्याच्या शाळेच्या सहलीवर गेली होती, त्यामुळे आज किंजल घरात एकटीच होती. ओंकारसाठी काहीतरी छान बनवूया असा विचार ती करते. पण काय बनवू? मला तर काही येत नाही, ती स्वतःशी विचार करते. मग आईला फोन लावते. आई, ऐक ना. त्यांनी फोन उचलल्या उचलल्या किंजल सुरू झाली, आई, शिरा कसा बनवायचा? शिरा? आज शियाचा बेत आहे तर. त्या हस्त म्हणाल्या. मग पुढे तिला सर्व सविस्तर तयारी करायला सांगतात आणि शिरा करायची एक एक प्रक्रिया सांगतात. रवा तुपात भाजल्यावर छान खमंग वास घरात पसरला होता. आई. किंजलला त्या वासाने पोटात अजून भूक लागली. असला मस्त वास सुटला आहे. Thank you I. Kinjal स्वतःवरच आज खुश होती. हम्म. मग ओंकारला आवडला का शिरा ते सांग. ओंकार. तो घरी नाहीये आई. मला भूक लागली म्हणून केला ग शिरा. हो का? मला कळतं ग राणी सर्व. आई. किंजल स्वतःशीच लाजून म्हणाली, लव्ह you I. Hmm. I love you too बेटा. करा शिरा एन्जॉय, म्हणत त्यांनी फोन ठेवला. शाम ओ सुबह. तू मेरा, तेरे बिना क्या मेरा, दो जिस्म जा एक है, ना होना कभी तू जुदा. तेरी मेरी कहानी है बारिशों का पानी बन के जो इश्क बरसे, तेरी मेरी कहाणी. किंजलने गाणी लावली आणि फ्रेश व्हायला गेली. तितक्यात ओंकार आला. ओंकार, माझ्याकडे तुझ्यासाठी सरप्राईज आहे, किंजल अधीर होत म्हणाली. ओंकार डोळे मोठे करून तिच्याकडे बघत होता. तुझ्याकडे? माझ्याकडे सुद्धा. दोघे एकमेकांना बघत होते. आधी कोण देणार आता सरप्राईज? आधी मी, किंजल म्हणाली. ओंकार मान हलवत ठीक आहे असे म्हणाला. किंजल त्याला टेबलवर बसवते आणि डोळे बंद कर म्हणते. ओंकार जवळ जाऊन ती त्याला शियाचा घास भरवते. ओंकार दोन क्षण काही नाही बोलत, मग चेहरा वाकडा तिकडा करतो. किंजल घाबरते. ती स्वतः एक घास घेऊन बघते. काय झालं ओंकार? उम्म.
असं आहे स्वीटी. मस्त. वा. पण तुला कसं कळलं आज स्वीट डिशची गरज पडणार आहे? किंजल त्याला कोपरा मारत म्हणते, मला घाबरवलंस ना. मला एक मिनिट शंका झाली, मी मीठ तर नाही ना टाकलं चुकून साखरेच्या जागी. ओंकार डोळा मारत म्हणतो, थोडं थ्रिल नको का तुला? माझ्यासाठी पहिल्यांदा काही बनवलंस ना? हम्म. बनवलंस ना की स्विगी. किंजल परत त्याला चापट मारते. काय रे, मी किती कष्ट केले आणि तू. जा, मला नाही बोलायचं तुझ्याशी. किंजल रुसून लांब होते. तिच्याजवळ जात ओंकार तिला आपल्याकडे वळवतो आणि मग म्हणतो, खरं खरं सांगू, कसा झाला आहे शिरा? किंजल फक्त त्याच्याकडे नजर वर करून बघते. ओंकार तिचा चेहरा हातात भरतो आणि तिच्या ओठांवर एक दीर्घ चुंबन देतो. इतका सुंदर झाला आहे शिरा, आणि मला रोज खायला आवडेल. हम्म. ते ऐकून किंजल आपले ओठ ओठांनी दाबत ओंकारच्या कुशीत शिरते. आता माझं सरप्राईज बघायचं. किंजल मान हलवून हो म्हणते. ओंकार तिच्या डोळ्यांवर हात ठेवून तिला बाहेर घेऊन जातो. हळू, इकडून ये. तिला स्थिर करत ओंकार तिच्या डोळ्यांवरचा हात काढतो. किंजल डोळे उघडते तर तिला काही क्षण लागतात सावरायला. ओंकार, काय हे? आवडली तुला? आवडली. अरे पण का? तूच म्हणालीस ना मला स्वतःची काळजी घ्यायची, मी स्वतःला सुरक्षित ठेवायचं म्हणून घेतली मी. त्यासाठी तू ही जीप घेतलीस का? अगं, टू व्हीलरपेक्षा फोर व्हीलर सेफ आहे ना? किंजल डोळे गोल फिरवते. ही जीप तुझ्या बुलेटपेक्षा कशी सेफ आहे ओंकार? ना हिला वर टप्पर आहे ना दारं आहेत. बाकी सेफ्टी तर गेली उडत. किंजलचा स्वर वाढलेला. अशी काय करतेस किंजल? फोर व्हीलर आहे. मग मी ह्यात ऑफिसला जाणार रोज. सेफ. स्वतःची काळजी घेत. Four wheeler. Omkar, four wheeler आहे तर काय? ट्रॅक्टर पण फोर व्हीलर आहे, म्हणून काय आपण ती घेऊ का? तू परत कर जीप. तुझ्या बुलेटवर जात जा ऑफिसला. मला काही प्रॉब्लेम नाही, फक्त काळजीने चालवावी. पण ते आता शक्य नाही. काय? पण का?
जीप घ्यायला काही पैसे कमी पडत होते. मग Kinjal घाबरून त्याच्याकडे बघत होती. काय केलंस Onkar तू? मी बुलेट विकली. काय? Kinjal ओरडलीच. Onkar, काय म्हणालास? तू बुलेट विकलीस? Onkar स्तब्ध जमिनीकडे बघत उभा होता. मी काय विचारत आहे? Onkar, ह्या जीपसाठी तू तुझी बुलेट. Onkar, bullet होती ती, तुझा जीव की प्राण, किती आवडायची तुला. कसं काय केलंस आणि का? Onkar, आवडायची Kinjal, पण तुझ्यापेक्षा जास्त नाही. तुझ्या डोक्यावर तलवार टांगून नाही पाठवायचे मला तुला. असला तुझा Onkar इथे सेफ राहणार, तुझ्यासाठी स्वतःला सुरक्षित ठेवणार. त्याचे वाक्य ऐकून Kinjal त्याला बिलगली. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. Onkar, हव, इतकं प्रेम करतोस? इतकं नाही, ह्याहून खूप जास्त. I love you Onkar. मग खरं खरं सांग ना, जीप कशी आहे? Kinjal जीपवर एक नजर टाकते आणि मग स्वतःशी हसत म्हणते, खरं सांगू? हो सांग, मला वाईट नाही वाटणार. चेन्नई एक्सप्रेसमध्ये शाहरुख जसा दीपिकाला त्या जीपमध्ये पळवून नेतो तशी मस्त वाटते. मग माझी दीपिका येणार का माझ्यासोबत पळून ह्यात? Kinjal मान हलवत होकार देते. तसा Onkar उत्साहात तिच्यासाठी दार उघडतो. Kinjalला त्यात बसवून सीट बेल्ट लावून देतो आणि पळत ड्रायव्हर सीटला बसतो. सीट बेल्ट लावतो आणि रेडिओ लावतो. Kinjalकडे आनंदाने बघतो. Onkar गाडीला स्टार्ट करायला चावी फिरवतो. गाडी हादरे देते, पण काही चालू होत नाही. Onkar Kinjalकडे बघतो. एक मिनिट, होईल सुरू. मी आत्ता चालवून आणली. Kinjalला काही पर्वा नव्हती. ती फक्त Onkarला बघत बसली होती. असे 3-4 वेळा होते. गाडी काही चालू होत नाही. Onkar स्वतःशी काहीतरी पुटपुटतो आणि शेवटचा प्रयत्न म्हणून परत एकदा चावी फिरवतो, तर गाडी चालू होते. त्याला खूप आनंद होतो. झाली. तो आनंदाने उद्गारतो. गाडी गिअरमध्ये टाकतो. मंद वारा चेहऱ्यावर फिरत होता. त्यांची राईड संपते तसे ते परत घरी येतात. Kinjal खुश असते. तिला खुश बघून Onkar खुश होता. Kinjal, आवडली ना तुला गाडी? खूप. तू ह्या गाडीत रोज ऑफिसला जाणार ना Onkar? मला पूर्ण खात्री आहे तुला काही नाही होणार. कारण ह्या गाडीने तू सकाळी निघालास तर संध्याकाळी ऑफिसला पोहोचशील. Kinjal ओठात आपले हसू आवरत म्हणाली.